बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे या तडीपाराचं करायचं काय? अरे या तडीपाराचं करायचं काय?
मोदी सरकार, अरे मोदी सरकार.
ईव्हीएम सरकार, ईव्हीएम सरकार, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या तडीपाराचा करायचे काय?
परवा संसदेमध्ये या देशाचे जे गृहमंत्री म्हणतात की त्या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा एकेरी उल्लेख त्या ठिकाणी करतात. बाबासाहेब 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 आंबेडकर आंबेडकर असा उल्लेख करतात आणि त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं की एवढ्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळेल. देवा धर्मावर आमचा विश्वास आहे, श्रद्धा आहे, पण अंधश्रद्धा नाही. आणि ज्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे तुम्हाला फॉर्म भरण्याचा अधिकार होता, तुम्ही खासदार म्हणून निवडून आले, गृहमंत्र्याची शपथ घेतली आणि संसदेमध्ये बोलण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळाला, हे तुम्हाला समजलं पाहिजे. आणि त्या देवासारख्या माणसाचा तुम्ही एकेरी उल्लेख करतात, म्हणून आम्ही या गृहमंत्र्याच्या या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि त्यांनी या गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी महाविकास आघाडीकडून आम्ही या ठिकाणी मागणी करतो आणि तीव्र निषेध करीत आहोत.